पाणी द्या, पाणी द्या, लगेच पाणी द्या.
10 थर त्यांना सुद्धा भरून आलेले आपण बघतोय आणि नक्कीच जेवढे बाकीचे गोविंदा आहेत, अभिनंदन करूया. World record. Manage this all the teammates. This is a new world record. 10 layers of human pyramid. कडक 10 थर. पूर्वेशी सरनाईक खुश. कोकण नगरचा राजा. अरे, सगळ्यांचा आवाज येऊ दे एकदा. कोकण नगरच्या राजाचा, कोकण नगरच्या राजाचा. कडक 10 थर. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आजच्या ह्या वर्षातला पहिलं पहिलं 2025 चे 9 थर कुणी रचले तर ते कोकण नगरने आणि पहिले पहिले 10 थर कुणी रचले तर ते पण कोकण नगरने. जल्लोष तर झालाच पाहिजे. अरे, वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे आहे? ऐकू नाही आलं. वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे? पूर्वेशी काहीतरी म्हणतायत, बघूया पूर्वेशींचं काय म्हणणं आहे.
मी आज या ठिकाणी एकच सांगतो, ही संस्कृती प्रतिष्ठानची दहीहंडी आहे, ही विश्वविक्रमी दहीहंडी आहे आणि विश्वविक्रम 9 थराचा विश्वविक्रम सुद्धा याच वर्तकनगरच्या मैदानावर झाला होता. आणि आज मला अभिमान आहे की आज कोकण नगर गोविंदा पथकाने दिलेला शब्द हा पूर्ण केलेला आहे आणि या जगामध्ये विश्वविक्रम करणाऱ्या मोडणारा नाही, विश्वविक्रम करणारा पहिला गोविंदा पथक जर कुठला असेल तर त्यांचा कोकण नगर गोविंदा पथक आहे. मी आदरणीय सरनाईक साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी जरी आज त्यांचा मुलगा असलो तरी मी एक गोविंदा प्रेमी आहे. मला अनेक लोकांनी विचारलं, कोकण नगर या वर्षी प्रो गोविंदामध्ये काय नाही आहे? ऐका, ऐका, ऐका. मला अनेकांनी विचारलं, कोकण नगर गोविंदा पथक या वर्षी प्रो गोविंदामध्ये का नाही आहे? मी त्याचं उत्तर त्यांना दिलं होतं.
कारण ह्या वर्षी 10 थराचा विश्वविक्रम Kokan Nagar गोविंदा पथक करणार आहे. आणि म्हणून मी विवेकचा मनापासून आभार व्यक्त करतो. परवाच्या दिवशी मी आणि डॉक्टर काश्मीरा आम्ही दोघंही तिथे गेलेलो आणि विवेकने मला एक शब्द दिला, दादा या वर्षी 10 थर तुझ्यासाठी. आणि मला एकच सांगणं आहे,
मिळालं, मिळालं तिकडे कोणाला मोबाईल सापडला का? तिकडे मोबाईल सापडला का तिकडे? हा पोरगा लागेल. अरे हा विक्रम करणारा गोविंदा पथक कुठला आहे? जगाला दखल पाडण्यासाठी कोणी अग्रेसर गेलाय? अरे अरे 10 थरांचा गोविंदा गाणं असेल तर लावूया. अरे 10 थरांचा गोविंदा गाणं असेल तर बघूया आपण. मित्रांनो थोडं मागे, रॅम्पवर तेवढे तेवढे गर्दी करणं शक्य नाही. मागे मागे मित्रांनो, रॅम्प तेवढं मजबूत नाही. थोडं मागे या मित्रांनो, थोडं मागे. मित्रांनो रॅम्प पासून थोडं मागे या. दादा साऊंड एक मिनिट थांबव, साऊंड एक मिनिट थांबव, साऊंड एक मिनिट थांबव, साऊंड एक मिनिट थांबव. दादा रॅम्प वरून मागे या सगळ्यांनी, रॅम्प वरून मागे या. Kokan Nagar स्टेजच्या रॅम्प वरून मागे या सगळ्यांनी, विनंती आहे. रॅम्प वर मागे या, विनंती आहे. Kokan Nagar रॅम्प वरून मागे या, विनंती आहे. सगळ्यांनी मागे या, मागे या. मित्रांनो रॅम्प पासून थोडं मागे या, रॅम्प पासून थोडं मागे या, विनंती आहे. Kokan Nagar स्टेज वरती आपण थोडं मागे या. सावकाश सावकाश सगळ्यांना विनंती, विनंती.